कार्यसम्राट आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या निधीतून करोडो रुपयांचा निधी कल्याण पूर्व येथे चिंचपाडा गावदेवी चौक, चिंचपाडा म्हात्रे नाका प्रभाग क्रमांक 105 काँक्रिटीकरण तसेच चंद्रशेखर म्हात्रे यांचे जनसंपर्क कार्यालय जवळ चिंचपाडा पूर्व प्रभाग क्रमांक 105 मधील चिंचपाडा येथील आई गावदेवी आगरी समाज हॉल बनविणे भूमिपूजन सोहळा प्रभाग क्रमांक 118 आशाले प्रभागातील चिंचपाडा तलाव रस्ता ते दत्त मंदिर पर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे अशा 7 ठिकाणावर भूमिपूजन करण्यात आले. कल्याण पूर्वेच्या विकासाकरिता टोटल 10 कोटी रुपये निधी सुलभा गणपत गायकवाड यांनी प्राप्त केला आहे. रवींद्र जाधव, कल्याण.
आज इथे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून वार्ड क्रमांक 108 आणि 118, 105 आणि 108, 6, 118 असे जे आपले वार्ड आहेत, इथे ज्या पायवाटा आहेत, काही ठिकाणी जलवाहिन्याचे पाण्याची लाईन आहे आणि कुठे आपले हे जे चौक आहेत त्यांचे शोभीकरणाचे आहेत. समाज एक गावदेवी समाज हॉलचं आज उद्घाटन केले. असे जे आपली जी कामं आहेत ही 1 कोटी 88
थोडा खाली घे ना भाई.
1 कोटी 88 लाखाची कामं आज इथे आपण त्यांचं उद्घाटन केलेलं आहे. आणि जे आपण जेव्हा इथे प्रचाराला येत होतो तेव्हा तेव्हा नागरिकांच्या ज्या समस्या होत्या, नागरिकांच्या ज्या मागण्या होत्या आपल्याकडे, त्या आज मी पूर्ण केलेल्या आहेत आणि अशाच याच्या पुढेही पूर्ण करत राहील जे काही नागरिकांच्या समस्या आहेत, कारण जास्त तर पाण्याची समस्या आहे, त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचा मी प्रयत्न करेन. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.